नवनवीन याच्यावर आपण व्हिडिओ घेऊन असतो. तुम्ही पाहत असताय, स्कीम असेल, अनुदान असेल, प्रत्येक प्रकारचा जुगाड असेल, सबसिडी असेल, हे दावण्याचा हेतू आम्ही करत आहे. सातत्यानं शेतकरी राजा सुखी कसा होईल हे दावण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या की बा दादा आम्ही बोर करतोय तर बोरला पोकळी लागतीये आणि पोकळी लागल्यानंतर जे पाणी लागलंय की आमचं पाणी वाया जातंय. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज घेऊन आलोय आपण बोर संदर्भात. तर बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट होते आपल्याला की दादा आम्हाला बोर करतोय आणि बोर बोर मारताना बोर म्हणजे नावच तिचं बोर आहे, ज्याला लागलं त्याचं तकदीर, कारण तिचं बोरच बोरच नाव असं बोर आहे की ज्याला लागीन त्याचं तकदीर आहे आणि बरेचसे नाही लागलं त्याचं तकदीर आहे. अशा रीते की बरेचसे शेतकऱ्यांचे आपल्याला कमेंट येत आहे की दादा आम्ही बोर करतोय, आम्ही ना दोनशे फूट बोर मारली, तीनशे फूट बोर मारली, पण आम्हाला पाणी तर भरपूर प्रमाणात लागलं, आम्हाला दोन इंची पाणी लागलं, तीन इंची पाणी लागलं. बरेचसे शेतकऱ्यांच्या अशा कमेंट आहे की दादा तुम्ही व्हिडिओ बनवा. चला आज विचार करला की दा आपण आज शेतकऱ्यांसाठी एक बोरचा व्हिडिओ बनवून टाकू. घ्यावयाची काळजी म्हणजे तुम्ही बोर मारताय तर ते दादांचं म्हणणं पडलं की दादा आम्हाला तीन इंची पाणी लागलं, चांगल्या प्रकारे असं पाणी लागलं की आम्हाला तीस फुटावर पाणी लागलं आणि आम्ही पाचशे फूट बोर करण्याचा प्रयत्न करला आणि आमचं पाणी वाया गेलं, खाली पोकळी लागली आणि पाया पाणी वाया गेलं. त्या दादांना एकच सांगायचं आहे की दादांनो, तुम्ही जर बोर मारताय, बोर जर मारताय तर जमिनीमध्ये असे जसे आपले वर असतात, जसे आपले अशा रीते हा ते समजून घ्यायचा, प्रत्येक पाण्याचा लेवल असते, पाण्याची पाण्याचे स्रोत असतात किंवा पट्टे असतात, अशा प्रकारे जमिनीमध्ये पाण्याच्या लेवल असतात. मुरुम असेल, दगड असेल, बैरट असेल, खडक असेल, अशा प्रकारे पाण्याचे साठे असतात आणि अशा रीते पाणी दबलेलं असतं. तर जर बोर मारतोय आपण तर पाणी एकदम जसं टायर फुटतं त्या प्रकारे टायरातून जशी हवा निघते त्या प्रकारे पाणी वर येतंय. शेतकरी राजा कुठेतरी सुखी सुखी होतोय की आपल्याला भरपूर प्रमाणात असं पाणी लागलं आणि ते पाणी लागलं आणि कुठेतरी आपल्याला पोकळी लागते आणि ते पाणी वाया जातंय. शेतकरी राजा कुठेतरी निराश होतोय. मित्रांनो, घाबरायचं काम नाही, घाबरायचं काम नाही. जर पाणी लागतंय आपल्याला तर घ्या घ्यावयाची काळजी, जर तुम्हाला पाणी लागतंय तर जमिनीमध्ये असे पोकळ भाग असतो, जर तुमचं त्या लेवलवर जर झा-, पाणी लागलं, तुमची आता समजून घ्या सरासरी दोनशे फुटावर पाणी लागलं आणि तुमची दोनशे दहा फूट बोर झाली, तर जर पोकळी लागतीये तर घाबरायचं काम नाहीये मित्रांनो. त्या पोकळीच्या खाली शंभर फूट बोर मारा, जेणेकरून त्या पोकळीच्या खाली लेवल असते. आता आमच्याकडे विहीर आहे तर आमच्या विहिरीला पोकळीचा भाग आहे, असा कमीत कमी अंड अंडाकृती विहिरीला भाग आहे, पोकळीचा भाग आहे. तर घाबरायचं काम नाही मित्रांनो. त्या पोकळीतून जो पाणी जातो तो खाली जातो. बरेचसे शेतकरी घाबरून जातात की पोकळी लागली आणि पोकळीतून पाणी आमचं कुठेतरी वाया जातंय. घाबरायचं बिलकुल नाही मित्रांनो. त्या पोकळीच्या आधारे जर तुम्हाला तीनशे फुटावर जर पाणी लागतंय तर चारशे फूट बोर मारा, कारण जो पोकळीचा भाग राहतो तो पाणी जाईन तर तो पुन्हा पाणी रिटर्न होऊन आपल्या तो खाली साठोब्यात येईन. बरेचसे शेतकरी काय करताय की तुम्हाला पाणी लागतंय दोनशे फुटावर आणि तीनशे फुटावर पोकळी लागते आणि तिथेच बोर स्टॉप करताय, तर ते पाणी वाया जातंय की शेतकरी घाबरून जातो, कुठेतरी घाबरून जातो की आम्हाला पाणी तर भरपूर प्रमाणात लागलं पण आमचं पाणी वाया जातंय. घाबरायचं काम नाही मित्रांनो. तुमच्याकडे पर्याय आहे, दोन पर्याय आहे. जर तुम्ही त्याच्या खाली शंभर फूट बोर मारा, ते पुन्हा जे पांगेल पाणी आहे ते पुन्हा पाणी जे पांगेल पाणी आहे ते पुन्हा रिटर्न येईल आणि त्या पोकळीचा भाग कुठेतरी संपतोय आणि त्याच्या खाली तुम्हाला पुन्हा रिटर्न पाणी ते तुम्हाला भेटतंय, तर चांगल्या रीती ते पाणी टिकू शकतं. घावायची काळजी मित्रांनो. बरेचसे शेतकरी की पोकळी लागली नान सोडून देता आणि जर कोणी बोर मारत असले तर ते इथे येता की आम्हाला इतक्या इतक्या फुटावर पोकळी लागली आणि आमचं पाणी वाया गेलं. घाबरायचं बिलकुल नाही मित्रांनो, शंभर टक्के उपाय आहे. तुमच्याकडे दोन पर्याय, एक पर्याय हा झाला आणि दुसरा जर आपण आपल्याकडे दोनची छडी असते मित्रांनो, दोनच्या छडीला जसं आपण बुच्चन मारतो, ज्या प्रकारे आपण बुच्चन मारतो, हो, झाकण मारतो आणि आपण पाईप बुजतो, त्या प्रकारे तुम्ही दोनशे फुटावर जर तुम्हाला पोकळी लागते आणि पाणी भरपूर प्रमाणात लागलंय आणि तुमचं पाणी जर वाया जातंय तर तुम्ही त्या जो आपला केसिंग असतो केसिंगच्या छोट्या मापाचा घ्यायचा, दोन इंच कमीनच केसिंग घ्यायचा आणि त्या केसिंगला बन बुच मारून तो रिटर्न खाली होलपर्यंत टाकायचा आहे. जेणेकरून जर तुमच्या भागात जर पोकळी लागते तर हा प्रयोग करून तुमचा शंभर टक्के सक्सेस प्रयोग आहे मित्रांनो. ह्या रीते तुम्ही पाणी वाचवू शकता. जर तुमचं पाणी पांगतंय तर ह्या एक पद्धतीनं वाचवू शकता किंवा दुसरा पर्याय तुम्ही त्याच्या खाली शंभर फूट बोर मारणं गरजेचं आहे तुम्हाला जर पोकळी लागतीये. बरेचसे शेतकरी म्हणताय की दोनशेवर पाणी लागलं आम्हाला, आम्ही ना तीनशे बोर करला आणि ते पाणी पांगून जातंय. घाबरायचं काम नाही मित्रांनो, शंभर फूट त्याच्या खाली बोर टाका तुम्ही, जेणेकरून काय होईल, जे पाणी पांगतंय ते पूर्ण पाणी एक खट्टे येऊन पुन्हा ते ती साठोबा होतोय तुमचा. आणि कमीत कमी बोर टाकताना पंधरा ते वीस फूट खाली सोडा तुम्ही आणि त्याच्यावरती हे करा. आणि दरवर्षी मोटर वर काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते जर पोकळी लागते तर त्याच्यामध्ये बरेचसे शेतकऱ्यांचे मोटर फसतीये. बरेचसे शेतकरीचे कमेंट आले आपल्याला की बुवा आम्ही बोर करताय आणि आमची मोटर दादा आमची मोटर फसतीये, खाली जात नाही वर जात नाही. ते पोकळीच्यामुळे जे ज्या शेतकऱ्यांना पोकळी लागतीये त्या शेतकऱ्यांचं हे होतंय. तर जर आपण बोर मारतोय तर ऑपरेटरशी संवाद साधा. ऑपरेटर तुम्हाला सांगेल की प्रत्येक कुठे ठिकाणी पोकळी लागली आहे. आणि आता जमीनचे असे भाग आहेत तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना पोकळी लागते. पोकळी म्हणजे अशी लय प्रमाणात लागते अशी राहत नाही. जसं आपला काळापाषाण दगड असेल, मुरमाड असेल, बैरट असेल, अशा प्रकारे एक पोकळीचा भाग असतो. दोघी दगडांच्या मध्ये एक पोकळ भाग असतो आणि त्या त्या भागातून पाणी येतं पण आणि जातं पण. तर शेतकऱ्यां मित्रांनो, तुम्हाला गव्हाची काळजी म्हणजे एकच काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही दोन तीनशे फूट बोर मारताय आणि पोकळी जर दोनशे फूट लागते, तुम्हाला शंभर फूट बोर खाली टाकणार ही टाकणार आहे, म्हणजे शंभर टक्के तुमचा बोर सक्सेस आहे. आणि जर तुम्हाला तीनशे वर लागते तर शंभर फूट त्याच्या खाली घेणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं पाणी पक्का आहे मित्रांनो. जरी पोकळी जरी लागली तुम्हाला तर ते पोकळी जरी लागली तर रिटर्न पाणी तुम्हाला घेता येतंय. बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे माहीत नाहीये की कशा प्रकारे हे करताय. तर तुमच्याकडे दोन पर्याय मित्रांनो. एक, तुम्ही केशिंगच्या साहाय्याने खालून बनबूच मारून, जसं आपण अडीचचा पाईप आणि त्याला रेडूसर लावून आपण बूच लावतोय, त्या प्रकारे तुम्ही केसिंग पाईपाला तसं लावू शकता आणि तो रिटर्न खाली टाकू शकता आणि त्याच्यावर थोडाफार मुरमाड टाकू शकता, जेणेकरून तुमचा पोकळीचा भाग पाणी हे करेल. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ कसा लाग आवडला, व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. धन्यवाद.